नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण श्री गजानन विजय ग्रंथ म विजय ग्रंथ एकवीस मधला पहिला अध्याय सुरू करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला. श्री गजानन महाराज. श्री गजा श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदरकीर्ता, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करिता आले जन, मोठे मोठले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसांचा पाड किती, अग्निपुढे देव दयाघना. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्यपती, परी तू व्यास परी तू वास केला चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदि माय सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कबीरांची ध्येयमूर्ती, ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारणे असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अज्ञान अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगडाही चढेगिरी, मुका सभे माझारी, देई व्याख्यान अख असखलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आली भला, साह्य दास गणुला गंत गंतरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा, पांडुरंगा पंढरीशा, सचिदानंद रमेशा, पाही माम दीनबंधू. तू सर्व साक्षी जगद्धारा, तू व्यापक चराचरा, करता करविता सर्वेश्वरा, अवघे काही तूच तू. जन जन आणि जनार्दन, तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण, तूच की रे माय बाप. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निग निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा. या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकड शक्ती आली, गोपतेही बनले बली, यमुना तीरी गोकुळात. तुझी कृपा व्हाय जाना, नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अज्ञान अनन्य, तू त्या ते साह्य करशी. ऐसा संतांनी डोंगरा, तुझा पिटला रमावरा, म्हणून आलं तुझ्या द्वारा, आता अभिमुख लावू नको. हे सतचरित्र रचावया, साह्य करी पंढरीराया, माझा चित्ती बसवनिया, ग्रंथ कळसा नेई हा. हे हे भवभावना हे भवभावना हे भव भवानतक भवानीवर हे नीलकंठा, गंगाधरा ओंकार रूपा, त्र्यंबकेश्वर वर वरद पाणी ठेवा शिरी, तुझे साय असल्यावर काळाचाही नाही दर. लोखंडा लोखंडाशी भांगार परिस करुनी ठेवी तसे, तुझी कृपा हाच परिस. लोखंड मी गनुदास, साह्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरासाठी धाव घेई, ग्रंथ ग्रंथ सु सुगम वदवावया. माझ्या कुडीची कुलदेवता कोल्हापूर वासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेविनी माथा, मंगल व्हावे कारणे. हे दुर्गा तुळजा भवानी, हे हे अपर्णे अंबे मुंडानी, ठेवी तुझ्या वरद पाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाव वेगी माशी सदया, गजानन चरित्र गाया, प्रता प्रसादास स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर, वशिष्ठ गौतम पराशर, ज्ञानी नरभी जो दिनकर, त्या शंकराचार्य नमन असो. आता अवघ्या संत महता, नमन माझे सर्वता, दासगणूच्या धरुणी हाता, ग्रंथ करावा लेखन. गहनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहुकर, हे भावद्विचे तारू थोर, त्या श्री रामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणूशी अभयाता, तुमचे असो घ्या संत हो. तुम्हा अवघ्याच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दासगणू मी तुमचे ताने, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते, तीच बोलाया शिकविते, तुमचे माझे असे नाते, माय लेका परी हो. लेखनी काढी अक्षर, परी तो तिच्यात नाही जोर, ती निमित्त्या कारण साचार सा साचार लेखन रूपी कार्याला. दासगणू लेखनी येथे, तुम्ही धारण करा ती अवघे. संत ग्रंथ रचावा रसभरित, हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण, करून या एकाग्रमन, निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर, चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदांचे. संत हेच सन्निधीची मूर्ती होय प्रत्यक्ष सांची, संत भाव्य कल्याणाची पेठ आहे विशुद्ध हो. त्या संत चरित्र चरि त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश, आजवरी न कवनास सं संतांनी या दगा दिला. ईश्वर ईश्वरी तत्वाचे वाटोडे, संत हेची रोकडे, अमोघ ज्ञानाचे ते गोडे, भरले असती प्रत्यक्ष. संत चरणी ज्याचा हेत, त्याच ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त, गजानन चरित्र एकावया. भारत खंडा माझारी, संत झाले बहुत परी, हीन पर्वणी झाली खरी, अवतार देशा कारणे. जग जबुद्ध जंबूदीप हे धनधान्य धन्य धन्य आहे पहिल्यापासून, कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. यांचे हेच कारण, या भूमीस संतचरण अनादिकालापासून लागता आले आहोत की. नारद ध्रुव कुव कयाधुकुमार, उद्धव सुदामा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमार, अज्ञात शत्रू धर्मराज, शंकराचार्य जगद्गुरु, जे पदना पद पदनतांचे कल्पतरू, जे अध्यात्म अध्यात्मविद्येचे मेरू याच देशी झाले हो. माधव वल्लभ रामानुज यांचा ऋणी अघो अघोषज, ज्याने धर्माची राखली लाज, निज समर्थ दावनिया. नरसी मेहता तुलसीदास, कबीर कमाल सुरदास, गौरांग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विधाते. गोरख मच्छिंद्र जालेंदर जे का योगे योगेश्वर, ज्याचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसतीच हरिभक्त ज्यांनी नुसतीच हरिभक्ती करून साधिली श्रीपती, ते नाम नरहरी समती जनी कानो संत सखू. चोखा सावता कुर्मादास, दामाजी पंत दामाजी पंत पंत पुण्यपुरुष, ज्याच्या कारणे बेदरास गेला माहेर होऊन हरी. मुकुंदास जनार्दन बोधला निपट निरंजन, त्यां ज्यांची चरित्रे गायन केले मागे महिपतीने, म्हणून त्यांची नावे येत मी न साकल्य आता देत. नुसते सांगतो वाचा ग्रंथ विजय भक्ती विजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गाईले, ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संताची महती त्या संता त्या संतांच्या तोडीचा तोडीचा संत श्री गजानन सांचा. या अवतारी पुरुषांचा प्रभाव खचिती लोकांतर मी जी मागे गाईले. संत चरित्र असती भले ती सारांश रूपे सांगितले त्रय ग्रंथातून विबुद्ध हो. आता हे सांगोपन चरित्र कथितो एका चांग, मम सुदैव आला योग हे चरित्र रचण्याचा. जो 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 प्रथमाच मी पाहिला आकूट सानिध्य संत भला, तोच मागे राहिला त्याचे एका कारण. माळ आदी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आजी झाली स्थिती हा चरित्र रचण्याची. शेगावी नामे वराडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेठे मोठा. ग्राम लहान संचार परिवैभव त्यांचे महाथोर, त्यांचे नाव अजरामर झाले साधुमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदयी आले, जे सौरभ विदित झाले त्या अखिल ब्रह्मांडा. हे हा शेगाव खनीचा हिरा गजानन होय सांचा, प्रभाव त्या अवलियांचा.
अल्पमतीने विनितो मी, ते आता अवधरा. गजानन चरणी प्रेम धरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर, तुम्ही श्रोते अवघे मोर. चरित्ररूपी वर्षता नीर, नाचला वाटे निसंशय. शेगावाच्या पैरवाशी परमभाग्याचे निश्चयशी, म्हणून लादले तयाशी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य, तेव्हाच लाभती संतचरण. संत श्रेष्ठ देवाहून तो विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलानी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्र येऊनी कार्तिकेच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानना चरित्रा, परी त्यांची तत्वता सांगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागून, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. ह्या महापुरुषांचा ठाव ठिकाणा कोणाच वा पत्ता त्यांचा जातीचा त्यांच्या जातीचा इतिहास दृष्ट्या न लागे की जेवी ब्राह्मण ठाव ठिकाण न कळे कोणा लागून. ते ब्रह्म ब्रह्मास पाहून निश्चय त्यांचा करण्यासे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज तेज त्यांचे पाहून ज्ञात झाले होत की तेथे त्या हिरांची खान खान आहे कोणाचे हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्य भीतरी गजानन आले शेगाव नगरी, सेके अठराशे अठराशे भीतरी माध्यवद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थाचे जे का स्थान, त्या सज्जनाला सज्जनागडाहून या देशा आले हे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काही तरी असावा अर्थ यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक असे समर्थानी. जगाच करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महावीर. पुन्हा समर्थ सिद्धयोगी कोणत्याही कलेवर योगी पुरुष प्रवेश करी. ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरुनी केलासे. गोरख जन्मला उकिरड्यात, कानिफ गज करणात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रकटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी. गजाननाशी अंगे सारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योगांचे अगाध महिमान त्यांची सरी न एकोना. शेगावी मध्यमाशी वद्य सप्तमी ज्या दिवशी, हा उदय पावला ज्ञानराशी पदना ते तरावया.
त्यावेळीची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता, नामे ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज. ज्यांना शाखा जान शाखा ज्यांची मध्यदिन मठाधिपती होता तो. त्यांच्या एका मुलाची ऋतुशांती होती सांची. त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याच घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होते साचार. घराची या समोर त्या देवीदास विप्रांच्या तो गजानन समर्थ सिद्धयोगी बसला होता तया जगी. एक बंडी होती अंगी एक बंडी होती अंगी जुन्या पुराण कपड्याची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी सांचे सांचे. पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कथी कच्ची चली कच्ची चिलम हातात जी होती तयाची स्व स्वकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी दृष्टिमुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत. प्राचीन बाल बालरवीत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला अपरंपार. आवड निवड सांचार राहिल न राहिली न जवळी जायच्या. ती समर्थाची स्वारी बैसुनिया रस्त्यावरी. शोधन पत्रवळीचे करी केवळ निजलेले केवळ निजलीलेने. शीत पडल्या दृष्टीपत ते मुखी उचलून घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न पा परब्रह्म कळवावया. काकी ग काकी गजून गर्जून सांगे श्रुत, अन्न हेच ब्रह्मनिर्मुक्त. अन्न ब्रह्म अन्न ब्रह्मोती ऐसी उक्त उपनिषदांची असे. त्याची पटवावया खुन शीते वेचती दयाघन. त्यांचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अंग बंकटलाल अंगारवाला होता रस्त्याने चालला. त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह. दामोदरपंत कुलकर्णी त्यांच्या स्नेहाचे नाव जाणी. दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित जाहले. आणि एकमेकाप्रत बोलू लागले ऐसे सत्य की त्यांची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागुनी घेता. देवीदासही याते देता की काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परत. देख काही न चाले तर्क कृती करुनी वरुनी यांच्या. हा बंकटलाल म्हणे पंतासी ऐसेच उभे रस्त्याशी आपण राहूया कृतीशी उमजावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी. ऐसी व्यासांची वैखरी बोलली आहे भगवंता ते. कृतीने हा दिशे वेडा परी वाटे ज्ञानगडा. हा विमल ज्ञानांचा चुडा असावा की प्रत्यक्ष.
ऐसा विचार परंपर करू लागले सांचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पथे हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले. या दोघा वाचुनी भले याचा विचार करा हो. हिरे गार एका ठाई मिसळलेल्या असती जगाठाई. पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्याते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल अंगारवाला. गजाननाशी विचारण्याला विनयाने येणे रीते. ह्या पत्रावळीच्या शोधाना का हो करिता कळेना. क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अग्नीचे. त्याने ऐसे विचारिले परी न उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सतेज तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार. भव्य छाती दृष्टी स्थिर भुकटी ठाई झाली असे. निजनंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला. मौने मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष पाहुनिया. देवीदास बुवाशी सांगू लागले प्रेमेशी. तुम्ही पात्रा वाढून वेगेशी आपण एक बाहेरा. देवीदास तैसे केले पक्वानानी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजन बैस भोजना बैसली समर्थ स्वारी. चवीन कशाची अंतरी अणुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो गुडवण्याला मिटक्या मारिती बैसला. दो जो सार्वभौम नृपवर झाला असे संचार. आशा नराशी जहागीर मिळाल्यासी प्रेम लुपजे. अवघी पक्वाने एक केली आवड निवड नाही उरली. जठारग्नीची तृप्ती केली दोन प्रहारच्या समयाला. बंकटलाल ते पाहुनी पंताशी करी भाषण. हा वेडा म्हणालो आपण तीन संशय झाली चूक. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको. धन्य फुले शेगाव दृष्टी पाहिला योगीराव. निरीच्छा हा जागीर गाव दिला हरीने जायला. सूर्य मध्यान्ही आला भाग भूमीचा तप्त झाला. पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐसा भर उन्हाळा हा बैसला आनंदात. हा ब्रह्माची होय साक्षात भय ना कशाचे उरले या. हा जेवण यथेच्छापणी येथेचपणी तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पत्ता या लागुनी आपण देऊ आणुनी. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर, मजी असल्या हा चाकार पाणी घ्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले. उभयताशी पाहून वदले ते एका सांगतो, तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घालावा घालावारी. एक ब्रह्म जगद्गुरी ओतप्रोत भरले असे, तुम्ही आम्ही भेद तया नाही उरला यत्किंचित. परी जग व्यवहार सत्य आचरली पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरानी अवश्य पाहिजे आणिला. म्हणून तुमच्या चतुर्याशी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संप संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पत्ता आपुले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले सांचार. तो इकडे प्रकाश काय घडला तो ऐका. कुपाची या शेजारी हाळ होता निर निर्धारी. जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला, तेथे जाऊनी पाणी प्याला. तृप्ततेचे ढेकर दिले तू इतक्यात घेऊन आले. पंत पाणी गडव्यात, हा हा ते गढूळ पाणी समर्थना लावा वदनी. ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर गोड निर्मळ थंडगार. वशीत केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता. व्यवहारिक अवघ्या कथा हा ना सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मव्याप्त सांचार. तेथे गढूळ निर्मळ वशित नीर हे न भेदे राहिले. पाणी पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे. सुवास कुवास दोन्ही हे रूप त्यांचे निसंशय. पा पिणाराही वेगळा त्यापासून न निराळा. ईश्वरांची अगाध लीला ती न कळे या नरजन्मी. ते दिले टाकुनी व्यवहारी गोविले व्यवहारी गोविले मन. येथेच करा येथेच करा सदन सदा मनन. काश कशापासून जग झाले ऐसे ऐकता समर्थवाणी. दोघे गेले गहिवरुनी अनन्य भावे समर्थाचरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत वायूच्या गतीप्रत अडथळ जगी कोण आहे. या पुढील कथा पाही निवेदन निवेदन होईल द्वितीय द्वितीय अध्यायी. अवधान घ्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा श्री गजा हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हादाव भाविका प्रत, हेच विनवी जोडून हात, ईश्वराशी दास गणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभ होतु. गजा इति श्री गजानन विजय ग्रंथ प्रथम समा.